Vasai Virar राजकारणात उलथापालथ, बहुजन विकास आघाडीला मोठे खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवेश. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नसल्या तरी राजकीय वातावरणाचा पारा दिवसेंदिवस चढत आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीकडे विविध पक्षांच्या नेते आणि कार्यकर्त्यांचे इनकमिंग वाढत असल्यामुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची निर्मिती होताना दिसत आहे. आज नालासोपारा विरार परिसरातून बहुजन विकास आघाडीला मोठे खिंडार पडले आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक राजेश ढगे, सुषमा दिवेकर, ॲडव्होकेट माया चौधरी, कल्पक पाटील, ज्योती राऊत यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वसई विरार भाजपाच्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञा पाटील यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांपूर्वी बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसला असून भाजपाची ताकद नालासोपारा विरार क्षेत्रात लक्षणीय पद्धतीने वाढल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. वाढत्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे भाजपाच्या संघटन विस्ताराला नवी गती मिळाल्याचेही पाहायला मिळत आहे.